नागोठणे पोलीस ठाण्यातील बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आला आहे. गणेशोत्सव काळात नागोठणे शहर व ग्रामीण विभागात कोणताही अनुचित प्रकार घडू न देण्याची आपली जबाबदारी ही यशस्वीपणे पार पाडल्यानंतर नागोठणे पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला आहे. नागोठण्यातील अंबा नदी किनारी विसर्जन घाटावर रविवारी सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास मोठ्या उत्साहाने संपन्न झालेल्या नागोठणे पोलीस ठाण्यातील बाप्पांच्या विसर्जन सोहळ्याला नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, त्यासोबतच पोलीस उपनिरीक्षक, उपनिरीक्षक आणि उपनिरीक्षक सूरज पाटील यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय, पत्रकार व नागरिक हे सहभागी झाले होते. गणेशोत्सव काळात बंदोबस्तामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना रजा मिळत नसल्याने त्यांना आपल्या गावी जाता येत नाही. त्यामुळेच रायगड जिल्ह्यातील बहुतांश पोलीस ठाण्यामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येत असतो. त्यामुळेच गणेशोत्सव काळातील आपले कर्तव्य बजावून गणपती बाप्पांची सेवा ड्युटीवर असतानाच करण्याची संधी पोलीस कर्मचाऱ्यांना मिळत असते. त्यानुसारच नागोठणे पोलीस ठाण्यालगत असलेल्या श्री दत्त मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली होती.